नमस्कार, DK Khare Official या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत छे.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear DK Khare, happy birthday to you.
आज विशेष दिवस शे. विशेष दिवस अशा शे की आपला 2000 सबस्क्रायबर या पूर्ण होई जायेल शेत आणि आपला चॅनल पण मॉनिटाईज होई जायेल शे. त्यामुळे एक विशेष आनंद शे. आणि त्यामा दुग्ध शर्करा योग अशा की आज मना वाढदिवस शे. आणि आज सकाळी सकाळीच भार्गवी वाढदिवस होता म्हणून भार्गवीले खूप आनंद होईना. तर भार्गवीने तिना शाळामा मना वाढदिवस निमित्त चॉकलेटी वाट्यात, पप्पाना वाढदिवस शे बा अशी. तिना वर्गामधला ज्या सगळा पोरं होतात त्यासनी भार्गवीकडे मनासाठी विशेष अशा गिफ्ट दिदात. आणि तुम्ही पाहू शकतास, या जरी दखावाले साधा गिफ्ट शेत तरी त्या एक विशेष शेत आपलासाठी.
ये मना शे.
कारण त्या लहान पोरसनी ली देल शेत गिफ्ट, बनाडी दिदात, तयार कर दिदात. तुम्ही पाहू शकतास. हे बघा, हँडरायटिंग स्वतःना हातीवरी तयार कर दिदात.
Happy birthday uncle.
Happy birthday uncle. Happy birthday uncle Avani Pawar.
Happy birthday uncle. Happy birthday uncle.
मंडळी, आज मामाना वाढदिवसले भाचीने केक आणेल शे, त्यामुळे त्यावर लिहेल शे दादा मामा.
व्यंकटी सांड, दया
ठीक आहे ना?
मित्र जीवाचे.
हाई शे आमनी नौटंकी गर्ल भार्गवी, तिले ॲक्टिंग खूप भारी येस. येता येता तिने मनी आरती ओवाळी गिदी. भार्गवीने सगळा तांदूळ मना डोकावर वती द्यात मंडळी. तिले असे वाटणं सगळा पप्पाना डोकावर टाकणं शेत असे. आणि मग तिने स्वतः बनाडेल आणि वर्गातला पोऱ्यासनी बनाडेल गिफ्ट तिने माले भेट दिला. भार्गवीनी केक पाया मंडळी की दमच निघत नाही तिले. नाही नाही नाही, पहिले माले केक पाहिजे पप्पा. कोणा बी वाढदिवस राव, पहिले माले केक. म्हणतो मग असे कर, पहिले फोटो काढी घे, मग सगळा केक तूच खाई घे. आम्ही फोटो काढू काढू तिनी मम्मीले दम निघे नाही. या काय सगळा केक को ताव मार राहणार भो. बायको म्हणे माले अर्धा केक पहिले काढी द्या आणि तुम्ही काय बी करा.
काय भो, केकसाठी मारामारी, birthday बॉय ते बाजूलेच राही गया. अर्धा केक ते या दोन्हीसनी जाणी घाला. अशा प्रकारे छोटेखानी वाढदिवस आम्ही फॅमिली सोबत साजरा केला मंडळी. तुम्ही पण या केक खावाले.
आज मना पप्पाना वाढदिवस शे, त्यामुळे आज मी दोन ठिकाणी जेवण करणार शे. दोन ठिकाणी पार्टी शे, एक इकडे बिर्याणी, एक तिकडे चिकन टिक्का. ते पप्पा तर हॉटेलमध्ये जाणार शे, कारण ये तर माळकरी आहे, त्यामुळे. चलो बाय बाय, टाटा, मैं जा रही हूँ उस घर में. टाटा बाय बाय, मेरा काम से.
मंडळी, घर छोटेखानी वाढदिवस साजरा कया. तेवढ्यात मित्रमंडळी जमा वेगी. गावना दोन्ही भूषण केक लई वनात केक कापासाठी, वाढदिवस साजरा करासाठी. चौकात वडनं झाड शे, वडनं झाड खाल मित्रमंडळी जमेल होती. आता मित्रमंडळी वाढदिवस तयारी करायनी, थोडा हास्य विनोद चालू शे. वाढदिवस वना की आपले आनंद वस मंडळी, पण थोडा बारीक जर विचार कया तर आपला आयुष्यात दिवस वाढतस का? तर नाही. वाढदिवस साजरा करताना दिवस वाढतत नाही, पण आपला आयुष्यातला दिवस मात्र नक्कीच कमी होतस. एक वर्ष आपल्या आयुष्यातलं कमी होस, तरीसुद्धा आपले आनंद राहस.
To you. Happy birthday, dear DK Khare. Happy birthday to you.
आज खरे साहेबना वाढदिवस शे. खरे साहेबना आज स्वतः चॅनल तयार करेल शे, DK Khare Official YouTube channel. आज खरे साहेबना 2500 फॉलोअर्स कंप्लीट होई जायेल शे आणि आज त्यासना वाढदिवस बी शे. चॅनल पण मॉनिटाईज होई जायेल शे आणि त्यासना व्हिडिओ इतका भारी असतात, भारी हरिपाठपासून तर लहान मोठे सर्व लोकांचे त्यांनी व्हिडिओ केलेले आहेत. पुरा अहिराणी मजार करेल छे. खरे साहेबले फार त्यासले आनंद वाटस. त्यासनी प्रगती अशीच कायम होत राहो.
मयूर अहिरेना आई पहिलंच भाषण होतं बघा मंडळी. मंडळी, हवा आमना मोठा भूषण बी काय सपात नाही की सांगता येत नाही. तो म्हणे तोंडले केक लावना पडी, चेहराले केक चोपडना पडी म्हणे. म्हटलं अरे भूषण दादा, खावाना केक खेणार तो. नाही म्हणे, नाही तशी नाही चालाव म्हणे, थोडा तरी लावनाच पडी म्हणे. म्हटलं लाव भो थोडा थोडा.
काहीतरी खरे, काहीतरी बोल ना तू आधी.
नाही, बोल ना.
नमस्कार, मी खरे दादा. मनावर प्रेम करणारा सर्व मित्र परिवार, सर्व नातेवाईक, सर्व स्नेहीजन, DK Khare Official YouTube family, Marathi Bhavganga YouTube family, सगळ्यासना मी खूप आभारी शे, कारण सगळ्या जणांसना खूप मनावर प्रेम शे. सगळ्या जण दोन्ही चॅनल्सले खूप लाईक करतस आणि सगळीकडे व्हिडिओ शेअर करतस. खूप प्रेम DK Khare Official YouTube family आणि मराठी भावगंगा यूट्यूब फॅमिली यासनी खूप प्रेम दिलं माले, म्हणून मी सगळ्यासना आभारी शे. आणि असंच प्रेम सगळ्यासनी ठेवा, असंच व्हिडिओले लाईक करत जा, शेअर करत जा. आणि सांगाना आनंद होई राहना माले की 2000 आपला सबस्क्रायबर पूर्ण होई जायेल शेत आणि चॅनल पण मॉनिटाईज होई जायेल शे आणि लवकरच आपण 4000 सबस्क्रायबर पूर्ण करणार शेत. असंच प्रेम तुम्ही मनावर राहू द्या, अशी आशा व्यक्त करस आणि सगळ्यासना आशीर्वाद अशाच राहू द्या. आणि आज वाढदिवस शे, त्यानिमित्त सगळ्यासनी जे प्रेम मनावर दखाड त्याबद्दल मी सगळ्यासना खूप आभारी शे.
बोले तो दरारा.
धन्यवाद.